नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत ज्याला इतिहासामध्ये कोणीही कधीच जिंकू शकले नाही. अरबी समुद्राच्या लाटांवर दिमाखात उभा असलेला हा किल्ला म्हणजेच अजिंक्य मुरुड जंजिरा. रायगड जिल्ह्यातील मुरुडजवळ समुद्रात हा अभेद्य जलदुर्ग वसलेला आहे. जंजिरा हा शब्द अरबी भाषेतील जजीरा या शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ बेट असा होतो. या किल्ल्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे याची रचना. हा किल्ला समुद्राच्या लाटांनी वेढलेला असूनही याची तटबंदी आजही अतिशय भक्कम आहे. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार इतक्या हुशारीने बनवले आहे की जोपर्यंत तुम्ही अगदी जवळ पोहोचत नाही तोपर्यंत तुम्हाला ते दिसत नाही. यामुळे शत्रूला हा किल्ला कधीच सहजासहजी जिंकता आला नाही. किल्ल्यावर आजही सिद्दींच्या काळातील भव्य तोफा पाहायला मिळतात. त्यापैकी कलाल बांगडी, लांडा, कासम आणि चावरी या तीन तोफा तर अतिशय प्रसिद्ध आहेत. या तोफांच्या प्रचंड आवाजानेच शत्रूचे धाबे दणाणायचे. या किल्ल्याचे आणखी एक मोठे आश्चर्य म्हणजे चोहोबाजूंनी खारे पाणी असूनही किल्ल्याच्या आत असलेल्या गोड्या पाण्याच्या विहिरी. समुद्राच्या मध्यभागी असूनही हे गोड पाणी कुठून येते हे आजही एक नवलच आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी हा किल्ला स्वराज्यात आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण निसर्ग आणि किल्ल्याची भौगोलिक रचना यामुळे तो शेवटपर्यंत अभेद्यच राहिला. इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला आजही पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.